हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. देशाच्या रक्षणाकरता ज्या सैनिकांनी आपलं बलिदान दिलं त्या सर्व सैनिकांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो आणि आजही जे देशाचं रक्षण करतायत असे सर्व आमचे सैनिक किंवा विविध क्षेत्रात काम करणारे माजी सैनिक या सर्वांना नमन करतो. आज सशस्त्र सेना ध्वजदिनाच्या निधी संकलन कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित राज्याचे मंत्रिमंडळातील आमचे सहकारी आणि माजी सैनिक कल्याण मंत्री माननीय शंभूराजे देसाईजी, राज्यमंत्री माननीय आशिष जयस्वालजी, या ठिकाणी उपस्थित श्रीमती रश्मी शुक्ला DGP, Shri Pankaj Kumar सचिव, श्रीमती विजयलक्ष्मी बिद्री विभागीय आयुक्त, श्री विपिन इटनकर जिल्हाधिकारी नागपूर, श्री विनायक महामुनी COZP, Shri Anand Patharkar, major Shri Anand Patharkar, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित सर्व या कार्यक्रमाकरता आलेले आजी माजी सैनिक, त्यांचे कुटुंबीय, वीरमाता वीरपत्नी, सर्वच उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, आज आपण सशस्त्र सेना ध्वजदिन निधी संकलनाचा शुभारंभ या ठिकाणी केलेला आहे. मगाशी या दिनाचं औचित्य आणि त्याचा इतिहास हा आपल्यासमोर मांडण्यातच आलेला आहे. खरं म्हणजे भारतीय सेनेचा इतिहास हा अतिशय उज्ज्वल आहे आणि भारतीय सेनेने ज्या ज्यावेळी आवश्यकता पडली त्यावेळी आमच्या सैनिकांनी, अधिकाऱ्यांनी प्राणाची बाजी लावून आपल्या देशाला आणि देशाच्या सार्वभौमतेला वाचवण्याकरता आपल्या तिरंग्या झेंड्याची शान ही अबाधित राहिली पाहिजे याकरता <clears throat> प्रसंगी आपलं जीवन देखील त्या ठिकाणी दिलं. आणि म्हणूनच आपल्या देशामध्ये आज सर्वाधिक सन्मानाने जर कोणाकडे पाहिलं जातं तर ते आपल्या सेनेकडे, आपल्या सैनिकांकडे पाहिलं जातं. कारण आमचे सैनिक आमच्या देशाला सुरक्षित ठेवतात, म्हणूनच आमचा देश विकसित होऊ शकतो, आपण सगळे शांतपणे आपलं जीवन जगू शकतो, आपल्या जीवनामध्ये प्रगती करू शकतो. आणि अशा या सैनिकांच्या खडतर जीवनामध्ये खऱ्या अर्थानं ज्या ज्या पद्धतीनं आपल्याला काही ना काही करता येईल, मदत करता येईल त्यांच्या कुटुंबाला, अनेक वेळा त्यांच्या पश्चात जे काही कुटुंब असतं त्या कुटुंबाच्या ज्या काही विविध बाबी असतात त्यामध्ये कशा पद्धतीनं मदत करता येईल या संदर्भात अनेक वेगवेगळ्या प्रकारचे इनिशिएटिव्ज हे माजी सैनिक कल्याण विभागाच्या वतीनं घेतले जातात. आणि मला हे देखील या ठिकाणी सांगितलं पाहिजे की 2014ला जेव्हा मी मुख्यमंत्री झालो त्यावेळी आमचे जे सैनिक शहीद व्हायचे त्यांना शासनाच्या वतीनं आम्ही 3 लाख रुपये द्यायचो. खरं म्हणजे शहीदांच्या जीवाचं मोल हे पैशात करताच येत नाही, पण त्यांच्या कुटुंबाला आधार मिळाला पाहिजे या दृष्टीनं पहिल्यांदा ते मी मुख्यमंत्री असताना 25 लाख रुपये केले आणि त्यानंतर 1 कोटी रुपये हे आम्ही सैनिकांना देणं सुरू केलं, त्यांच्या परिवाराला देणं सुरू केलं. परिवाराला जमीन असेल, वेगवेगळ्या प्रकारे जी काही मदत करता येईल ती केंद्र सरकारच्या वतीनं तर होतेच, पण राज्य सरकारच्या वतीनं देखील ती करणं आपण सुरू केलं. आणि मला अतिशय आनंद आहे की आत्ताच आपण ज्या सैनिकांच्या पाल्यांनी उत्कृष्ट असे मार्क्स मिळवले, ज्यांनी चांगलं काम केलं, त्यांचा सत्कार या ठिकाणी केला आहे. मला असं वाटतं की हा जो काही सशस्त्र सेना ध्वजदिन निधी जो आहे हा निधी अतिशय सत्कारणी लागणारा निधी आहे. आणि मला याही गोष्टीचा आनंद आहे की आपल्या सेनेच्या प्रती जो काही भाव आहे त्याच्यामुळे आपण बघितलं की अनेक लोक हे त्या ठिकाणी कोणी आपला व्यवसाय सांभाळून दर महिन्याला पैसे देत आहे, कोणी आपल्या पेन्शनमधनं त्या ठिकाणी पैसे देत आहे. मला असं वाटतं की हा जो सेनेच्या प्रती भाव आहे तोच अत्यंत महत्त्वाचा आणि तो आपल्या सेनेने जो आदर या ठिकाणी प्राप्त केलेला आहे तो खरोखर मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचा आहे.
आपण सर्वांनी बघितलं की आज ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतीय सेनेने संपूर्ण जगाला आपली शक्ती दाखवलेली आहे आणि आता जगातल्या शक्तिशाली देशांमध्ये भारत आणि भारतीय सेनेचा समावेश होतो, ही आपल्या सर्वांकरता अत्यंत गौरवाची गोष्ट आहे. आणि म्हणून भविष्यात देखील आपल्या सेनेच्या, आपल्या सैनिकांच्या, सैनिकांच्या कुटुंबाच्या पाठीशी आपण उभं राहावं आणि हा जो काही आता निधी संकलनाचा कार्यक्रम आहे याला जास्तीत जास्त प्रतिसाद मिळावा. मी विभागीय आयुक्तांचं आणि जिल्हाधिकाऱ्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो की नागपूर जिल्हा आणि आपला विभाग हा या निधी संकलनात महाराष्ट्रामध्ये अव्वल राहिलेला आहे. सर्वाधिक निधी संकलित करण्याचं काम हे या ठिकाणी झालेलं आहे आणि जे काही त्या ठिकाणी टार्गेट होतं त्या टार्गेटपेक्षा जास्त निधी हा जमा करण्याचं काम केल्यामुळे त्यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व समाजाला विनंती करतो की सर्वांनी या सशस्त्र सेना ध्वजदिनाच्या निमित्ताने हा जो काही निधी संकलनाचा कार्यक्रम आहे त्यामध्ये आपापल्या परीनं जे होईल ते कॉन्ट्रीब्यूट करावं आणि हा निधी अधिक मोठा, अधिक बळकट करावा. पुन्हा एकदा सर्वांना नमन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.